शोले एक आयकॉनिक चित्रपट. शोले या चित्रपटाला येत्या पंधरा ऑगस्टला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. आजही या चित्रपटाची क्रेज तितकीच आहे. शोले म्हटला की बसंती, जयवीरू, गब्बर सिंग आणि ठाकूर ही पात्र हमखास आठवतात. या चित्रपटातील एक एक गाणी आणि एक एक संवाद आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. हे विशेष तर आहेच, पण या व्यतिरिक्त या चित्रपटाचा आणखीन एक वैशिष्ट्य तुला माहिती आहे का? शोले चित्रपटाच्या इतिहासामध्ये मिनर्वा थिएटरचं नाव आवर्जून घेतलं जातं. सत्तर एम एम ची प्रिंट उशिरा पोहोचल्यामुळे पस्तीस एम एमच्या प्रिंटमध्ये शोले या चित्रपटाचा प्रीमियर मुंबईच्या ग्रँट रोड भागातील मिनर्वा थिएटरमध्ये पार पडला. सत्तर एम एम ची प्रिंट आणि स्टिरिओफोनिक साऊंड हे अत्यंत कमालीचं कॉम्बिनेशन होतं. शोलेमधील जयवीरूचा एक नाणंफेकीचा सीन होता. थिएटरमध्ये हा सीन बघताना ते नाणं जणू आपल्या बाजूलाच पडतंय असा भास व्हायचा. इतका जबरदस्त साऊंड इफेक्ट होता. इतकंच नाही तर त्या काळात शोले चित्रपट बघण्यासाठी अगदी बाहेर गावाहून लोक मिनर्वा थिएटरमध्ये यायचे. शोले आणि मिनर्वाचं हे नातं अजूनही तितकंच खास आहे. आता जरी मिनर्वा थिएटर नसलं तरी अजूनही चाहते तिथे जाऊन तिथल्या आठवणींना उजाळा देतात. तर तुम्हाला शोले चित्रपटातली कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.